हाय हॅलो नमस्कार, म्हणजे नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि इथं काय चाललेलं आहे बघा, ह्यांनी आज मेहंदी लावायचं आहे त्यांच्या डोक्याला, केसांना. चला हे लावणार लाग लावा लागल्यात त्यांनी. आणि हे मिक्स काय काय केलेलं आहे बघा. पहिलं हे क्रीम टाकायचं, ह्या वाटीमध्ये टाकलेलं आहे, नंतर ह्यामधलं टाकलेलं आहे आणि दोन्ही आता मिक्स करायचं आणि केसांना लावायचं आहे. काल कटिंग तेन करून आले आलेलं आहेत. चला मिक्स करा. ते कलर बघा चेंज होतं आहे त्याचं. हा बघा आहे मेहंदी, जसं मिक्स करतो तसं कलर त्याचं चेंज होतं आहे आणि केसांना लावल्यावर मस्त गुलाबी कलर येतंय. बघा कलर कसं चेंज झालेला आहे. आणि तेवढंच दोन मिनटं ठेवायचं आणि लगेच लावायचं आहे. बघा दोन्ही मिक्स केल्यावर कसं कलर चेंज झालेला आहे. आणि आता हे दोन मिनटं ठेवा, नाहीतर पाच मिनटं लावतो नंतर. आणि इकडं मेहंदी भिजलेलं आहे. मग आता त्यांच्या डोक्याला सॉरी केसांना मी लावून देणार आहे आता, कारण कटिंगच्या दुकानात लावून येतो म्हटले होते त्यांनी आणि तिथं पन्नास रुपये घेतात म्हटले, म्हणून म्हटलं मीच लावतो इथं घरात, कटिंग दाढी तेवढं करून या, मग इथंच लावतो म्हटलं. आणि इकडं लावा लागलो आहे मी. आणि दर म्हणजे त्यांना कवा लावतात तेव्हा मीच लावतो मेहंदी. असं ब्रश आहे, ब्रशनं लावतो. बघा मी कसं लावलेलं आहे, प्लीज कमेंटमध्ये सांगा. तर झालेलं आहे पूर्ण लावून. आणि लावलेलं असं इकडं बघ पूर्ण दाखवतो तुम्हाला. चला इकडं पूर्ण लावून झालेलं आहे. माझं काम पण स्वयंपाक धुणं भांडी बाकी सगळं आवरले. म्हणून म्हटलं तर उन्हात जरा वाळतंय, लावून देतो म्हणून लावलेलं आहे बघा. आणि इकडं त्याला लावून दिलं आणि इकडं मी सारवणार आहे. बाहेर सगळं लोटून काढायचं आहे, आतलं बाहेरलं सगळं सारवायचं आहे आज. केसांना लावलेलं मेहंदी जरासं वाळ.
चला आता वाजले दीड वाजलेलं आहे. म्हणजे इकडं काम चाललेलं आहे माझं. त्यांना डोक्याला म्हणजे केसांना मेहंदी लावलं आणि त्यांनी गेल्या जरा खाली पाणी सोडायचं आहे. बाबा पण आहेत तिथं, जेवून बाबा गेलेत आता, त्यांनी पण आहेत. आणि इकडं माझं काम बघा अजून सगळं आवरायचं आहे, म्हणजे धुणं भांडी सा झालेलं आहे. आता जेवण झालं सगळ्यांचं. मग आता हे मी सारवणार आज आहे, सारवायचं आहे. तर चला इकडं आई बसलेल्या आहेत बाहेर. इकडं बघा त्यांना मोबाईल लावून दिलेला आहे, बघा त्यांनी बसलेलं आहेत.
पाणी सगळं भरून ठेवलेलं आहे आणि आता दोन वाजता लाईट जाते, त्यामुळे पाणी पहिलं भरून घेतलं आणि सगळं लोटून काढायचं आहे. शेण पण आणून ठेवलेलं आहे. त्याला पहिलं आतलं सारवून घेतो, मग बाहेर सारवतो. आज काय रानातलं काय काम नव्हतं म्हणून घरातलं काम काढलेलं आहे.
आणि इकडचं सगळं पसारा काढायचा आहे, सगळं बाहेर ठेवून लोटून काढून आणि सारवायचं आहे. आणि इकडचं पण बघा किती हे झालेलं आहे, सारवून झालेलं आहे. आतलं बाहेरचं सगळं, आतलं जरा वाळलेलं आहे आणि बाहेरचं आता सारवायचं आहे. आणि आईनं मला शेण इकडं भिजून द्यायला लागल्यात, बारडीमध्ये पाणी घातलेलं आहे. चला हे पण लोटून काढून बाहेरचं सगळं आत नेऊन ठेवतो. चला इकडं झालेलं आहे बघा मस्त सारवून, बाहेरचं पण सारवलं आणि अजून वल्लं आहे ते वाळलेलं नाही. आता वाजले चार वाजलेलं आहे. इकडं आई मी चहा पिऊन बसलेलं होतं. त्यांनी मग दुपारी केसांना मेहंदी लावून इथं मासं धरायला गेले होते. बघा कसलं मोठं मोठं मासं आणलेलं आहेत. बघा कसलं आहेत मोठं. आणि ते आता पाण्यात सोडलेलं आहेत आणि ते आता शेततळामध्ये सोडायचं आहे. बघा कसलं मोठं मोठं आहेत. आणि इकडं त्यातलं छोटं छोटं होतं ते शेततळामध्ये सोडायचं आहे. आणि इकडं आकाश घेऊन आलं, एक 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 सोडा लागलाय बघा तो. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि इथं ते पाईपी तेन गुंडाळून ठेवायचं होतं. संध्याकाळचं सा साडेपाच वाजलेलं आहे. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.